जीवन चाललंय पुढं पुढं. रोज विचारतो आपण, आपल्या भूतकाळामध्ये काय घडलं असेल, विचार येतो आपल्या मनामध्ये, आपला भविष्यकाळ कसा असेल, का भूतकाळाचे सगळे कर्म आपल्यासमोर आले, का भविष्यकाळामध्ये आपल्या जीवनामध्ये काही चेंजेस होतील? विचारतो आपण परमेश्वराला, ॲस्ट्रॉलॉजरला, टॅरो कार्ड रीडरला. परंतु एक गोष्ट विसरताय असं नाही वाटत तुम्हाला? सध्याचं जे काही जीवन आहे तुम्ही जगत आहात, काहीतरी विसरताय असं नाही वाटत तुम्हाला? काय विसरताय तुम्ही? PRESENT, वर्तमान काळ, सध्याचा वर्तमान काळ विसरताय तुम्ही. रोज विचार करताय भूतकाळात काय झालं असेल, भविष्यकाळात काय होईल, पण खरं जीवन तर वर्तमानातच आहे. विसरताय तुम्ही. भूतकाळ भविष्यकाळ यामध्ये जगण्याचं विसरून गेलात का तुम्ही? काय आहे तुमच्या जीवनाचा उद्देश ज्यामुळे तुमच्या मनाला शांती नाही लाभत आत्ताही? काही इल्युजनमध्ये जगत आहात तुम्ही भविष्याच्या, किंवा भूतकाळामध्ये जगत आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचे तिन्ही काळ, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. भूतकाळात कोणत्या गोष्टी राहिल्या ज्या वर्तमान काळात करायच्या आहेत आणि त्याचा परिणाम भविष्यकाळावर होणार आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच जे कोणी माझा व्हिडिओ पाहत आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. तुम्ही जे काही कार्य हातात घ्याल त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल, यासाठी मी माझ्या एंजल्सला प्रार्थना करत आहे. हलका हलका मेडिटेट करा. मी कार्ड शफल करते.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My ancestor spirit guides, Archangel Michael, Archangel Michael, my angels, spirit animals, I evoke you. Please tell me the future of the subscribers and the collectives, past, present and future. In this reading, I evoke you. My spirit animals, please guide me. Divine, please guide me. Divine, please guide me. Archangel Michael, please guide me. Divine, please guide me. जे कोणी माझे कलेक्टिव्स आहेत त्यांचा पास्ट, PRESENT आणि FUTURE या संदर्भात मला गाईड करा.
तर पास्टसाठी आपल्याला 3 कार्ड्स मिळालेले आहेत. 2 of cups, 6 of cups and strength. पास्टसाठी, भूतकाळासाठी 3 card. आपण वर्तमान काळासाठी पाहूया आपण. 3 of cups, page of wands, 7 of wands. The high priestess, the lover and 10 of sword भविष्यासाठी. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की सगळ्या काळांमध्ये आपल्याला महत्त्वाचा काळ कोणता आहे, तर तो नक्कीच वर्तमान काळ असणार आहे. परंतु येथे दिसून येत आहे पास्ट लाईफमध्ये तुमच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या येथे दिसून येत आहेत. तर दिसतंय आपल्याला पास्ट लाईफमध्ये एक डिवाइन कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये होतं, एक दैवीय प्रेम तुमच्या जीवनामध्ये होतं, तुमच्या जीवनामध्ये एक असं नातं होतं की ते तुम्हाला डिवाइनने दिलं होतं. त्यामध्ये खूप जास्त दिव्य शक्तिया पण तुमच्यासाठी होत्या, खूप जास्त इनोसंटपणा होता त्यामध्ये, भावनिकता होती, एकमेकांना समजून घेत होता तुम्ही, एकमेकांशिवाय तुमचं दिवस जात नसेल किंवा तुमचा वेळ जात नसेल, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. परमेश्वराने तुम्हाला एक दिव्य शक्ती दिली होती. दिव्य शक्ती याकरता दिली होती की तुम्हाला ह्यातून काही समाजकार्य करायचं होतं, काहीतरी लोकांचं कल्याण करायचं होतं, काहीतरी चांगले कर्म करायचे होते.
परंतु घडलं नाही तसं, घडलं नाही तसं. खूप जास्त एक ड्रॅमॅटिक सिच्युएशन तुमच्या जीवनात आली. मे बी असू शकतं काहीतरी खूप मोठी घटना घडली असेल. कदाचित तुमचे जे लव्ह वन्स होते ते कुठेतरी दुसरीकडे गेले असतील. मे बी असू शकतं ते थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेले असतील आणि एक प्रकारचा कर्मा त्यांनी क्रिएट केलेला आहे. कर्म क्रिएट झालेले आहे आणि ते कर्म ह्या जन्मामध्ये सुद्धा तुमच्या समोर आलेले आहे. Three of cups, तिघांच्या भावना एकमेकांशी जुडलेल्या आहेत, कनेक्टेड आहेत. हे जे डिवाइन लव्ह होतं त्याला नाकारण्यात आलं किंवा काहीतरी अशी घटना घडली ज्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशनने एंटर केलं. एक इनोसंटपणा जो होता तो कुठेतरी व्यवस्थित हँडल करता आला नाही. जे काही दिव्य शक्ती मिळाली होती, ज्ञान मिळालं होतं, त्याचा व्यवस्थित वापर झाला नाही. अगेन PRESENT third party situation पुन्हा आली आहे, पुन्हा आली आहे. Because Karma clear करायचा राहिलेला आहे. त्यामुळे सध्याच्या सिच्युएशनमध्ये खूप जास्त एक संघर्ष आहे जीवनामध्ये. एक प्रकारची एकट्याला सर्व काही गोष्टी कराव्या लागत आहेत, त्रास होत आहे ह्या गोष्टींचा. जीवनामध्ये कितीही परिश्रम केले तरी त्याचं काही फळ मिळत नाहीये. छोट्या छोट्या कामांसाठी अक्षरशः हातपाय जोडण्याची वेळ येते. कधी कधी खूप जास्त त्रास होतो. लोक समजून घेत नाही, बोलण्याचा वेगळा अर्थ काढला जातो. एक तुम्ही चांगलं बोलताय त्याचा वेगळा अर्थ काढण्यात येतो. तुम्ही काही कार्य करताय चांगलं, त्याचा वेगळा अर्थ काढण्यात येतो. तुम्ही ज्या कोणा व्यक्तीशी कनेक्टेड व्हायला पाहता ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते.
कम्युनिकेशन होत नाही व्यवस्थित सध्या वर्तमान काळामध्ये. लोकांशी बोलताना थोडंसं कॉन्फिडन्समध्ये कमतरता जाणवते. आपल्याला किंमत दिली जात नाही, आपली व्हॅल्यू केली जात नाही असंही समजलं जातं. मॅच्युरिटी थोडी कमी झालेली आहे. दिव्यशक्ती यांनी त्यांचा प्रभाव जो आहे तो कमी केलेला आहे. डिवाईननी तुम्हाला पॉवर दिली होती, ती पॉवर सुद्धा कमी करण्यात आली आहे. मे बी तुमच्याकडे सात शक्ती असतील मागच्या जन्मामध्ये, ह्या जन्मामध्ये त्या काढून घेतलेल्या आहे. एक दोन शक्ती आज तुमच्याकडे आहेत. त्यातील एक आहे संवाद कौशल्य. वर्तमानाची स्थिती अशी आहे, तुमच्याकडं आणखीनही काही दिव्य शक्ती आहेत, त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत. भविष्यामध्ये तुमचं लव, तुमचं डिवाइन लव येत आहे. ज्या नात्याला तुम्ही विसरले होतात आणि थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेले होतात, तर ते डिवाइन लव तुमच्या जीवनामध्ये परत येत आहे. ते डिवाइन लव तुमच्या जीवनामध्ये परत येईल त्यावेळेस हाय प्रिस्टेसच्या एनर्जीमध्ये तुम्ही जाणार आहात, परमेश्वराच्या जवळ जाणार आहात, कनेक्टेड होणार आहात, डिवाइन एनर्जीशी कनेक्टेड होणार आहात, ब्रह्मांडांशी कनेक्टेड होणार आहात. तर भविष्याच्या एनर्जीमध्ये मी तुम्हाला पाहते आहे हाय प्रिस्टेस. कसं होणार पण हे? दिव्य शक्ती तर कमी झालेल्या आहेत. निगेटिव्ह थिंकिंग, स्वतःबाबतची निगेटिव्ह थिंकिंग, लो फ्रिक्वेन्सी यातून बाहेर या. 3Dतील जे इल्युजन आहे त्यातून बाहेर या.
जन्मोजन्म एक खेळ चालू आहे आयुष्याचा. राहिलेले कर्म पूर्ण करायचे आहे. आत्म्याला मुक्ती हवी आहे. आत्म्याचं लास्ट ध्येय ते आहे. आत्म्याला मुक्ती हवी आहे. आत्म्याला परमात्म्यामध्ये विलीन व्हायचं आहे. आत्मा तळमळत आहे. जखडून घेतलंय, जखडल्यासारखं वाटतंय आत्म्याला शरीरामध्ये, पण तरीही मनुष्याचा मायामोह काही सुटत नाहीये. हायर फ्रिक्वेन्सीमध्ये जाऊन पुन्हा लो फ्रिक्वेन्सीमध्ये येताय तुम्ही. डिवाइन एनर्जीशी कनेक्टेड राहा. तुम्ही कोण आहात स्वतःला ओळखा. ह्या मेणबत्त्या जशा जळत आहेत हळूहळू हळूहळू हळूहळू, तसं आपलं आयुष्यही संपत आहे. याकडे लक्ष द्या, नाहीतर पुन्हा राहिलेले कर्म करत बसण्याची वेळ येईल आणि पुढच्या वेळेस आणखीन जास्त खडतर प्रवास असेल, खूप जास्त कठीण प्रवास असेल. जिथून संपलंय तिथूनच सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जिथून संपलंय तिथूनच सुरू होणार आहे. आता तुम्ही जितकं कार्य केले तिथून पुढचं तुम्हाला कार्य दिलं जाणार आहे पुढच्या जन्मामध्ये. मेणबत्तीसारखं हळूहळू आयुष्य संपत आहे, याकडे लक्ष द्या. डिवाइन लव आलेलं आहे जीवनामध्ये, त्याला ओळखा. काय सोल पर्पज आहे त्याला ओळखा. आत्म्याचं कार्य काय आहे त्याला ओळखा. मुक्त व्हा ह्या शरीरातून. फ्रिक्वेन्सीमध्ये कुठे आहात तुम्ही हे लक्षात घ्या. दुःख, राग, भीती यामध्ये तर नाही अडकून पडलात. निगेटिव्हिटी, तुम्ही जो काय विचार करता तो तुमच्या कॉन्शियस माइंडवरती येतो. जो काही विचार करता तो तुमचं माइंड खरं करून दाखवतो. मग ते विचार चांगले करा, वाईट करा, कोणतेही करा. प्रत्येक व्यक्ती हा एक वैयक्तिक ब्रह्मांड आहे, याकडे लक्ष द्या. तुमचा सगळा स्रोत तुमच्या अंतर्मनामध्ये आहे. तुमचा क्रिएटर परमात्मा तुमच्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. 3D लाईफमध्ये अडकू नका.
कारण की हे क्षणिक आहे, खोटं आहे, क्षणभंगूर आहे, माया आहे. तुम्ही नाही आहात हे. आपण सगळे एक आहोत, कारण की आपला सोर्स एक आहे, परमात्मा आपला सोर्स आहे. सध्या तुम्ही जे काही कार्य करत आहात ते करणं गरजेचं आहे. भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये स्वतःच्या PRESENTला विसरू नका, स्वतःच्या वर्तमानाला विसरू नका. तुम्ही सध्या काय करत आहात, तुमचा सध्याचा काळच तुमचं FUTURE बनवणार आहे. अजूनही संधी आहे, रडत बसू नका. चिंता कशाची? सर्वाईव्ह करण्याची, ह्या जीवनामध्ये जगण्याची. परमेश्वराने जन्म दिलाय म्हणजे तो जगवणारच आहे, या बाबतीत तुम्हाला शंका का आहे? मनुष्य प्राण्यालाच एवढी शंका का वाटते? कारण माइंडचे गेम. किती पशुपक्षी जन्म घेतात, त्यांचं कार्य करतात, मरून जातात. ते कधीही चिंता करत नाही आम्हाला उद्या खायला मिळेल का नाही, आम्हाला राहायला घर मिळेल की नाही, आमचं पुढे काय होईल. त्यांना जेवढं दिले कार्य ते करतात. परंतु मनुष्य प्राणी जो आहे तो निगेटिव्हिटीमध्ये एवढा फसतो, माइंडच्या गेममध्ये एवढा फसतो की त्याला पुढे काय करायचं हे कळतच नाही. तो फक्त सर्वाईव्हची चिंता करतो. आज खायला मिळेल का, कपडे मिळतील का, राहायला मिळेल का, घर मिळेल का, बंगला मिळेल का, गाडी मिळेल का. दिव्य प्रेम तुमच्या जीवनामध्ये येत आहे भविष्यात, परंतु कधी? ह्या आजूबाजूचे बंधनं तोडाल ना तेव्हा, ह्या इल्युजन मधून बाहेर पडाल ना तेव्हा. लास्ट मेसेज घेऊया आपण डिवाइन कडून तुमच्यासाठी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी. कलेक्टिव्हसाठी मेसेज द्या डिवाइन.
Six of sword, eight of pentacle, king of pentacle काय दर्शवतं? भूतकाळाला जाऊ द्या, let go करा. ज्या काही गोष्टी घडल्यात त्याविषयी खूप जास्त विचार करू नका. वर्तमानामध्ये कष्ट करा. तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे त्या संदर्भात कष्ट करा. परमात्म्यापर्यंत जायचं आहे त्यासाठी कष्ट करा. त्यानंतर असीमित क्षमता ब्रह्मांड तुम्हाला देणार आहे. काही शक्ती या सुद्धा तुम्हाला देणार आहे, त्याकडे लक्ष द्या. खूप जास्त विचार करताय तो थांबवा, कर्म करा. भविष्यामध्ये हे स्थान आहे तुमचे, हाय प्रिस्टेस होणार आहात तुम्ही. I hope तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट झाली असेल, PAST, PRESENT, FUTUREची. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. I live in present, मी वर्तमान काळामध्ये राहत आहे अशी कमेंट करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. आजच्यासाठी पॉझिटिव्ह अफर्मेशन करा. मी सकारात्मक ऊर्जेमध्ये आहे अशी कमेंट तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे. जे चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईबही करायचं आहे. So thank you so much.